नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र एकदम फॅन्सी आणि खूप म्हणजे खूप छान अशी डिझाईन आहे. तर इथे मी गोल्डन मणी मोठ्या साईजचे घेतलेले आहेत, गोल्डन छोटे स्क्रू मंगळसूत्राची वाटी घेतली आहे आणि त्यानंतर मीडियम साईजचे गोल्डन मणी, क्रिस्टल मणी, बारीक काळे मणी आणि स्क्रू लागणार आहे. आता हे बघा, मी इथे डबल पदर घेतलेले आहेत दोन. त्यानंतर इथे मी टेपपट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर दोन्ही दोन्ही सुया पकडून आपल्याला स्क्रू वावायचा आहे. आता हे बघा, मागच्या साईडला दोन्ही पदरांमध्ये आपल्याला थोडेसे काळे मणी बारीक साईजचे वळून घ्यायचे आहे ते. तर हे बघा, इतके वळलेले आहेत, मी अंदाजेच घेतलेले आहे ते. आपल्याला पाहिजे तेवढे थोडेसे पाठीमागच्या साईडला वळायचे आहेत. त्यानंतर मोठा गोल्डन दोन्ही सुया पकडून आपल्याला मोठा गोल्डन, त्यानंतर छोटा गोल्डन, मोठा गोल्डन, छोटा गोल्डन असे मी हे मोठे चार मणी टाकलेले आहेत. ते एक, दोन, तीन, चार आणि त्यांच्यामध्ये एक एक मणी छोट्या साईजचा छोटा गोल्डन. त्याच्यानंतर छोटा गोल्डन वावायचा आहे, क्रिस्टल मोठा, मीडियम छोटा गोल्डन आणि क्रिस्टल मणी. त्यानंतर आपल्याला बारीक साईजचे गोल्डन मणी हे मी अकरा टाकलेले आहेत. आणि आता याच्या साईडला परत क्रिस्टल मणी, गोल्डन, क्रिस्टल आणि गोल्डन मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत एक गोल्डन मणी मोठा, त्यानंतर छोटा, मोठा असे हे परत आपल्याला चार मणी टाकायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे हे काळे आणि क्रिस्टल गोल्डन येणार आहेत. आता हे ववताना इकडची साईड जेव्हा वळू ना तेव्हा हे मणी जसे टाकलेत ना तसे व्यवस्थित बघून टाकायचे आहेत आपल्याला. तर याच्यानंतर परत आपल्याला छोटा गोल्डन, क्रिस्टल मणी, छोटा गोल्डन आणि क्रिस्टल मणी टाकायचा आहे. त्यानंतर परत छोटा गोल्डन दोन्ही पदरांमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर क्रिस्टल, आता ह्या गोल्डन मणीच्या साईडला हा क्रिस्टल मणी आहे, त्यामुळे इकडे पण आपल्याला तसं टाकून घ्यायचं आहे.
छोटा गोल्डन, क्रिस्टल, छोटा गोल्डन. आणि त्यानंतर आता मध्ये आपल्याला इथे वाटी वावायची आहे. तर वाटी वावताना आपण नेहमी मोठा मणी टाकतो, त्यानंतर वाटी. आता इथे यापेक्षा तुम्ही मोठी वाटी यूज करू शकता, अशी गोलवाले डिझाईनमध्ये छान छान, किंवा मग मोराचं असं मंगळसूत्र टाकू शकता, असं वेगवेगळ्या पानाच्या शेपामधलं, ते पण छान दिसेल. आता माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडे हेच आहे, त्याच्यामुळे मी हे टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार असं टाकायची आहे दुसरी वाटी. त्यानंतर गोल्डन मोठा मणी, परत आपल्याला इथे हे बघा इथे ह्या साईडला छोटा मणी टाकलेला आहे. त्यामुळे आता ही साईड वळताना आपण ह्या साईडला जसे मणी टाकलेले आहेत ना तसे मणी व्यवस्थित बघून टाकायचे आहेत. त्यानंतर क्रिस्टल, गोल्डन आणि परत एक क्रिस्टल मणी टाकायचा. आता हे बघा इथे मी बरोबर टाकलेले आहे ते, इकडे हे तीन, हे बघा तीन, आणि हे छोटा मोठा वाटी आणि परत मोठा आणि छोटा अशा पद्धतीने टाकलेले आहेत. तर ही साईड आपल्याला लक्ष देऊन बनवायची आहे. तर काही ठिकाणी कसं मी म इथे साईडला आता इथे छोटा म मणी आलेला आहे गोल्डन, तर याच्यानंतर मी टाकलेलं नाही इथं. हे बघा हे छोट्या मण्यांच्या बाजूला असं व्यवस्थित लक्ष देऊन आपल्याला ह्या साईडला बनवायचं आहे. इथे दहा दहा मणी टाकायचे आहेत आपल्याला दोन्ही पदरांमध्ये. त्याच्यानंतर क्रिस्टल हे तीन मणी, त्यानंतर छोटा गोल्डन, चार मोठे मणी टाकायचे आहे ती. आणि इथे साईडने बघा मी इथे गोल्डन मणी टाकलेला आहे छोटा, त्यानंतर क्रिस्टल दोन मणी आणि एक गोल्डन, हे अकरा मणी छोट्या साईजचे. त्याच्या साईडला परत आपल्याला क्रिस्टल मणी दोन टाकायचे आहेत. आणि आता हे चार मोठे मणी येणार आहेत गोल्डन आणि त्यांच्यामध्ये एक छोटा मणी. तर आता लास्टला आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ती. तर दोन्ही पदरांमध्ये आपण जेवढे त्या साईडला टाकले होते तेवढेच व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर आता हे जे मणी टाकतो ना ते आपण लावून बघायचे त्या मण्यांना किती आहे त्यांची साईज. आता हे बारीक मणी खूप असतील त्याच्यामुळे मोजून नाही घेता येत, मोठाले असते तर आपण मोजून घेतो, छोटे असल्यामुळे ते लावूनच बघायचे आहे. असं पदर करायचा मध्ये आणि मग असे लावून बघायचे, एकदम मंगळसूत्रावर बोट ठेवून आणि मग दोन्ही साईड घ्यायचे आहे. तर आपण इथे टेपपट्टी चिटकवली होती ती काढून घ्यायची आहे. आणि हे बघा व्यवस्थित असे पकडायचं आहे आणि कुठे अंतर कमी पडता नाही. अंतर पडलं की ते मग एकदम मंगळसूत्र सैल होतं आणि गाठ बांधताना पुढे ढकलायची नेहमी. आता मी हे छोटे छोटे गोष्टी सांगते त्या नेहमी तुम्ही लक्षात ठेवायच्या. आता इथे चार पदर असल्यामुळे दोन पण गाठी मारल्या तरी खूप होतात. आणि हे बघा असं खेचून बघायचं. हे बघा थोडासा अंतर पडतो पण ते ह्या मण्यांमध्ये व्यवस्थित होऊन जातं. आणि खूप जर सैल पडला तर मग ते एकदम सैल सैल आणि धागा दिसतो. आता उरलेला धागा कापून आणि चिपकवून घ्यायचा आहे. आपलं फॅन्सी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. आणि हे जे मंगळसूत्र आहे जितकं तुम्ही लांब घालाल ना तितकं साडीवर सुंदर दिसतं आणि उठून दिसतं. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा. कारण या खूप साऱ्या डिझाईन मी स्वतः तयार करते आणि कशा पद्धतीने सुंदर दिसतील हे बघ बघत असते. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.